मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ते तीन योजनेचे पैसे जमा करण्यात येणार आहे. हा शासनाचा खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ अपडेट करणार आहे. शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर ना नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन योजनेचे पैसे जमा होणार अशी घोषणा करण्यात आली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आलेली नाही. बघता बघता फेब्रुवारीचा दुसरा महिना संपत आलेला आहे. या लेखामध्ये आज आपण पाहून घेणार आहोत की नमो शे शेतकरी महासन्मान योजना ही कस सन दोन हजार तेवीस या आंतरसंकल्पामध्ये नमो शेतकरी सन्मान योजना या बळीराजाचे उत्पन्न वाढवण्यासाठी वर्षाला सहा हजार रुपये भर घालणारी लाभा लाभदायी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे आणि दुसरा हप्ता या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आलेली होती. अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आढळलेली नाही आहे. पण तसेच मा मागील वर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात अवकाळी गारपीटग्रस्तांना तीन हेक्टरच्या मर्यादेसाठी प्रत्येकी तीन हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, म बागायती सत्तावीस हजार तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपयांची नुकसान भरपाई घोषित करण्यात आली आहे. अवकाळी तसेच गारपीटग्रस्तांच्या वाढीव मदती संदर्भात महसूल विभागाने शासन.